वाल्मिक कराडला ७ दिवसांची झाली पोलीस कोठडी. गेल्या काही दिवसांपासून बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात चर्चेत आहे. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. तर या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. वाल्मिक कराडवरही महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कलम मोक्का कारवाई करण्यात आलेली आहे. मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला एसआयटीने ताब्यात घेतलं. त्यानंतर आज वाल्मिक कराडला एसआयटीने बीडच्या न्यायालयात हजर केलं. यावेळी न्यायालयात एसआयटी आणि सरकारी वकिलांसह वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयासमोर आपापली बाजू मांडली. यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला ७ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान, वाल्मिक कराडला ७ दिवसांची पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. तसेच न्यायालयात आज नेमकं काय काय घडलं याची माहिती वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी दिली आहे. माहिती देताना माध्यमांशी बोलताना वकिलांनी सांगितले की, सरकारी पक्षातर्फे वाल्मिक कराडला १० दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. तसेच १० वेगवेगळे मुद्दे न्यायालयासमोर मांडण्यात आले होते. मात्र आम्ही न्यायालयाला सांगितलं की याआधी खंडणी गुन्ह्यात १५ दिवसाची कोठडी देण्यात येणार आहे. त्या खंडणीच्या गुन्ह्यात कुठेही वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संबंध दिसून आलेला नसल्याचा आम्ही न्यायालयाला सांगितलं. त्यामुळे आता २२ जानेवारी रोजी पुन्हा न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. तेव्हा न्यायालय काय निर्णय देईल हे महत्त्वाचं असणार आहे, अशी माहिती वाल्मिक कराडच्या बाजूने मांडणाऱ्या वकिलांनी सांगितली. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.